नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी मी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला आलो होतो तब्येती चौकशी करण्याचा प्रयत्न केला करायचा प्रयत्न होतो माझा परंतु आता सध्याला त्यांच्याकडे डॉक्टर उपस्थित आहेत त्यांना ते के चेक केलेलं आहे त्यांना एक डोस दिलेला आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री आता आराम करत आहेत डॉक्टरांनी त्यांना कम्प्लिटली भेट सल्ला दिलेला म्हणून ते आता कोणालाही कुणाची भेट घेणार नाहीत कुणालाही भेटणार सुद्धा नाही Uh, sir, जागा वाटपचा क्रीडा हा फार किरकोळ गोष्ट आहे तो आज किंवा सुटून जाईल फक्त आता मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करणं पक्षस्रेष्ठीचं बाकी आहे त्यांनी ज्यांच्या नावाची घोषणा करेल त्यांचा शपथ शपथविधी हा त्यावेळेला होईल आणि त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही सहभागी होईल अमित शहाकडून जे संभाव्य मंत्रिपदाचे उमेदवार आहेत रिपोर्ट कार्ड मागवणं ही प्रोसेसचा भाग आहे ज्याला मंत्री करायचा त्यांचे रिपोर्ट कार्ड मागवणं संबंधित पोलीस स्टेशन कडनं सुद्धा म्हणजे एस पी असेल सीपी असेल त्या भागावरून सी आय डी असेल आयडी असेल याच्याकडून सर्वांकडून त्याच्याबद्दलची माहिती ही मागवली जाते दरवेळेला मागवली जाते मग तशी मागवली असेल तर ते काही चुकीचं नाही मागून नंतर व्हेरीफाय केल्यानंतर मंत्रिपदाची शपथ दिली जाते काय तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं पद घेतील का किंवा गृहमंत्रीपर्यंत तेच अजून देखील मुख्यमंत्री तब्येत चांगली होऊ द्या त्यावरती स्वतःच निर्णय घेतले सर आजारीपणाचा बहाना हा फक्त शिंदे सरकार केला जातो असं विरोधकांचं म्हणणं आहे विरोधक काय म्हणतात आहो एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आहे ते असे आजारपणाचे बहाणे करून पळणारे नाही ते लढणारे आहेत